नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रायगड जिल्ह्यात उरण नजीकच्या नौदल तळाजवळ पाच शस्त्रधारी व्यक्ती दिसल्याच्या माहितीनंतर परिसरात सतर्कतेचा इशारा. मुंबई, नवी मुंबई, कोकण किनारपट्टीवर नौदल तटरक्षक दलाच्या मदतीनं पोलिसांकडून व्यापक शोध मोहीम. पाकिस्तान हे दहशतवादी राष्ट्रच, भारताचा संयुक्त राष्ट्रात घणाघात. जम्मू काश्मीरमध्ये बांदिपोरा जिल्ह्यात झालेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार, घुसखोरीचे दोन प्रयत्न लष्करानं फोल ठरवले. अॅट्रॉसिटी कायदा रद्द होणार नाही, आवश्यक वाटल्यास कायद्यात बदल करण्याचा विचार करणार, रामदास आठवले. आणि कानपूर क्रिकेट कसोटीत पहिल्या दिवशी भारताच्या नऊ बाद दोनशे एक्क्याण्णव धावा, भारताचा पाचशेवा कसोटी सामना. पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातल्या उरण नजीकच्या नौदल तळाजवळ आज सकाळी पाच शस्त्रधारी व्यक्ती फिरताना आढळल्या. शाळकरी मुलांनी या संशयितांची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर नौदलानं राष्ट्रीय सुरक्षा दल, दहशतवाद विरोधी पथक, मुंबई पोलिसांचा गुन्हे अन्वेषण विभाग तसंच तटरक्षक दलासह मुंबई, नवी मुंबई आणि कोकण किनारपट्टीवर व्यापक शोध मोहीम हाती घेतली आहे. नौदलाच्या पश्चिम विभागाला सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे. संदिग्ध हालचाली आढळल्यास मच्छीमारांनी त्याची माहिती सुरक्षा यंत्रणांना द्यावी असं सांगण्यात आलं आहे. अफवा पसरवू नयेत असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. दरम्यान मुंबई, नवी मुंबई तसंच रायगड जिल्ह्यात सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शंकर हुंकार.
उरण शहराच्या बाजारपेठेमध्ये आज सकाळी अकरा साडे अकराच्या सुमारामध्ये यू ई ए या स्कूलच्या काही विद्यार्थ्यांनी एक तोंडावर कपडा बांधून काही इसम इकडे तिकडे फिरत असताना पाहिलं, संशयित इसम फिरत असल्याचं त्यांनी पाहिलं आणि त्याप्रमाणे त्यांनी आपल्या मुख्य प्रिन्सिपलला, त्या मुख्याध्यापिका त्यांना ते सांगितलं, ते कळवलं त्यांना. त्या मुख्याध्यापिकेने मग नंतर पोलिसांना सांगितलं, कळवलं आणि लगेच यंत्रणा जी आहे पोलिसांची यंत्रणा ती कार्यान्वित झाली आणि त्यांनी सर्च मोहीम चालू केलेली आहे. इथे आतापर्यंत C I C R P F, police काही अधिकारी येऊन त्यांनी इथे संबंधित काही इमारती आहेत, शासकीय म्हणजे शाळा वगैरे जे आहे त्या शाळामध्ये पण वगैरे त्यांनी सर्च घेतला.
पण त्यांना अद्याप त्यांना अशा अधिकारी लागले नाहीये अशी माहिती मिळते. त्याचबरोबर इथे बाजारामध्ये पहिलं जे नाकाबंदी वगैरे केली होती सगळीकडे सगळ्या छोट्या गाड्या आहेत, टू व्हीलर गाड्या, फोर व्हीलर गाड्या तपासून पाहिल्या जात होत्या. आता त्यांना अजून तसं काही दिसलं नाहीये आणि काही आढळलं नाहीये. तपासावर मध्ये म्हणजे चालू आहे तपास, पण पहिलं कसं होतं, रस्ते बंद होते, सगळीकडे बॅरिगेट्स लावले होते, त्यांना बॅरिगेट्स हटवण्यात आलेले आहेत आणि पोलिसांकडून अजून काही अधिकृत माहिती
वळूया पुढील बातम्यांकडे. पाकिस्तान हे दहशतवादी राष्ट्रच असून दहशतवादाला खतपाणी घालणं हे पाकिस्तानचं सरकारी धोरण असल्याचं भारतानं आज संयुक्त राष्ट्रांच्या सर्वसाधारण सभेत ठणकावलं. पंतप्रधान नवाज शरीफ यांनी संयुक्त राष्ट्रांच्या सभेत काश्मीरचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर काही तासातच भारतानं चोख प्रत्युत्तर दिलं. संयुक्त राष्ट्रांमधल्या भारताच्या स्थायी सदस्य एन एम गंभीर यांनी पाकिस्तानच्या कारवायांचा दाखला संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेत बोलताना दिला. दहशतवाद म्हणजे मानवाधिकारांचं सर्वात गंभीर उल्लंघन असल्याचं त्यांनी सांगितलं. संयुक्त राष्ट्रसंघानं काश्मीर प्रश्न सोडवावा ही पाकिस्ताननं वारंवार केलेली विनंती सरचिटणीस बान की मून यांनी आज फेटाळून लावली. शरीफ यांचं भाषण सत्याचा विपर्यास करणारं आणि निरर्थक असल्याचं परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री एम जे अकबर यांनी स्पष्ट केलं. जम्मू काश्मीरमध्ये हिंसाचार घडवणारा दहशतवादी बुरहान वाणीचं गुणगान करून पाकिस्ताननं स्वतःच आपण दहशतवादाचे पुरस्कर्ते असल्याची कबुली दिली आहे, असंही ते म्हणाले. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज नवी दिल्लीत राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारासमवेत बैठक घेऊन जम्मू काश्मीरमधल्या सुरक्षेचा आढावा घेतला. उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतानं पाकिस्तानबरोबरचे सर्व संबंध तोडावेत अशी मागणी शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केली आहे. जिनिव्हा इथं संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकार आयोगाच्या कार्यालयासमोर पाकिस्तानच्या महिला अधिकार संघटनांनी आज जोरदार निदर्शनं केली. पाकव्याप्त काश्मीर, बलुचिस्तान आणि गिलगिट या भागात होणाऱ्या अत्याचारांकडे या निदर्शनकर्त्यांनी लक्ष वेधून घेतलं. महिलांवर होणारे ॲसिड हल्ले, लैंगिक शोषण आणि बलुची नागरिकांचा संहार थांबवा अशी मागणी करणारे फलक घेऊन महिला या निदर्शनांमध्ये सहभागी झाल्या होत्या. न्यूयॉर्कमध्ये बलुची निर्वासितांनी निदर्शनं केली आणि या प्रश्नाकडे लक्ष वेधलं. पाकिस्तान हा दहशतवादी देश आहे आणि त्याविरोधात कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी निदर्शन करणाऱ्यांनी केली. उत्तर काश्मीरमधल्या बांदीपोरा जिल्ह्यात आज सकाळपासून दहशतवादी आणि सुरक्षा दलात सुरू असलेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार झाला. आरगाम या गावात दहशतवादी असल्याची माहिती गुप्तचर विभागाकडून मिळाल्यानंतर सुरक्षा दलानं या भागाला वेढा घालत शोधमोहीम हाती घेतल्याचं लष्कराच्या अधिकाऱ्यानं सांगितलं. ही शोधमोहीम चालू असताना या भागात लपलेल्या दहशतवाद्यांनी सुरक्षा दलावर गोळीबार सुरू केला. त्याला सुरक्षा दलानं चोख प्रत्युत्तर दिलं. अन्न प्रक्रिया उद्योगाच्या क्षमतेत दुप्पट वाढ करून ती वीस टक्के करण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री हरसिमरत कौर बादल यांनी सांगितलं. सध्या या उद्योगाची क्षमता दहा टक्के असून आगामी पाच वर्षात ती दुप्पट होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. अन्नपदार्थ वाया जाऊ नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावे यावर त्यांनी विशेष भर दिला. देशात शीतगृहांची प्रणाली उभारण्याचा सरकारचा विचार आहे असंही त्या म्हणाल्या. शेतकरी आणि जागतिक पातळीवरील किरकोळ विक्रेते आणि प्रक्रियादार यांच्यात दुवा निर्माण व्हावा या हेतूनं मार्च दोन हजार सतरामध्ये जागतिक खाद्यपदार्थ मंचाचं आयोजन करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
मेडिकल इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनाचं मोठं केंद्र म्हणून भारत जगात नावारूपाला येईल असा विश्वास केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी व्यक्त केला आहे. मेडिकल इलेक्ट्रॉनिक्स इनोव्हेशन या पहिल्या परिषदेचं मुंबईत उद्घाटन करताना ते आज बोलत होते. गेल्या दीड वर्षात अडतीस मोबाईल उत्पादन युनिट भारतात आल्याची माहिती देऊन इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनात शंभर टक्के थेट परकीय गुंतवणूक यासह इतर योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी उद्योग क्षेत्राला केलं. गेल्या वर्षात चार हजार दोनशे स्टार्टअप कंपन्या भारतात आल्याची माहितीही प्रसाद यांनी यावेळी दिली. चारपदरी मुंबई गोवा महामार्गाचं बांधकाम दोन हजार अठरापर्यंत पूर्ण झाल्यानंतर मुंबई ते गोवा हे अंतर केवळ सहा तासात कापता येईल असं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. ते आज गोवा इथं एका कार्यक्रमात बोलत होते. चारपदरी मुंबई गोवा महामार्गाच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू झालं असल्याचं त्यांनी सांगितलं. या महामार्गामुळे गोव्यातील पर्यटनाला चालना मिळेल असं सांगून हा महामार्ग दक्षिण गोव्यातल्या पोलीमपर्यंत जोडण्यात येईल असंही गडकरी यावेळी म्हणाले. कोणत्याही परिस्थितीत अॅट्रॉसिटी कायदा रद्द होणार नाही, आवश्यक असल्यास कायद्यात बदल करण्याबाबत विचार करण्यात येईल असं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज स्पष्ट केलं. आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मराठा समाजाच्या मोर्चामुळे दलित समाजात कोणतीही अस्वस्थता नाही, अन्य समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षणाला पाठिंबा असल्याचं आठवले यांनी सांगितलं. दलित आणि मराठा या दोन्ही समाजाला एकमेकांची गरज आहे सांगत या दोन्ही समाजात ऐक्य निर्माण करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं येत्या सात ऑक्टोबरला शिर्डीत दलित मराठा ऐक्य परिषदेचं आयोजन करण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली. प्रत्येक राज्यात विविध समाजाकडून आरक्षणाची मागणी होत असल्याच्या पार्श्वभूमीवर या सर्व समाजाला क्रीमी लेअरमध्ये आरक्षण देता येईल यासाठी घटना दुरुस्ती आवश्यक आहे, त्यादृष्टीनं केंद्रात प्रयत्न करणार असल्याचंही ते म्हणाले. मराठा समाजानं आरक्षणाबाबत पूर्वीच्या मराठा समाजाच्या मुख्यमंत्र्यांना जाब विचारावा असंही आठवले यांनी या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. आघाडी सरकारनं केवळ मतांच्या राजकारणासाठी मराठा समाजाचा वापर केल्याचा आरोप सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी केला. नाथजोगी समाजाच्या मेळाव्यासाठी रत्नागिरीत आले असताना ते आज पत्रकारांशी बोलत होते. आघाडी सरकारमुळेच मराठा समाजाचं आरक्षण रखडल्याची टीकाही त्यांनी केली. मराठा आरक्षणासाठी नेमलेल्या राणे समितीचा अहवाल तत्कालीन सरकारनं न्यायालयात नीट न मांडल्यानं आरक्षण लांबणीवर पडल्याचा दावा बडोले यांनी केला. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी युती सरकार सकारात्मक असून आरक्षणाबाबतची भक्कम बाजू आम्ही न्यायालयात मांडणार असल्याचंही बडोले म्हणाले. कोपर्डी घटनेतल्या आरोपींना फाशी देण्यात यावी, अॅट्रॉसिटी कायद्याचा दुरुपयोग टाळावा, मराठा समाजाला आरक्षण द्यावं आदी मागण्यांसाठी आज अमरावती इथं मराठा क्रांती मूक मोर्चा काढण्यात आला. अमरावती शहरात नेहरू मैदानातून निघालेल्या मोर्चाची सुरुवात जिजाऊ वंदना करून आणि उरी हल्ल्यातल्या शहीद जवानांना आदरांजली अर्पण करून झाली. या मोर्चामध्ये मराठा समाजातले विविध स्तरातले स्त्री पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मोर्चाच्या वेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जिल्हा प्रशासनानं कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. यावेळी अमरावतीमधील शाळा, महाविद्यालय आणि व्यावसायिक आस्थापना स्वयंस्फूर्तीनं बंद ठेवण्यात आली होती.
मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे अशी आंबेडकरी जनतेची भूमिका असल्याचं आंबेडकरी विचारवंत भाऊ लोखंडे यांनी सांगितलं. ते आज नागपूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. आंबेडकरी जनता, बुद्धिजीवी, प्राध्यापक, विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते यांची मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका असल्याचं लोखंडे म्हणाले. मराठा मोर्चा लाखोच्या संख्येनं असला तरी अतिशय शांततेत आणि संयमानं हे आंदोलन होत आहे असंही ते म्हणाले. अॅट्रॉसिटी कायद्याचा आवाका फक्त दलितांपुरताच मर्यादित आहे, त्यामुळे कोपर्डी घटना आणि या कायद्याचा संबंध जोडला जाऊ नये असंही लोखंडे म्हणाले. कोपर्डी प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. मराठा मोर्चाच्या विरोधात प्रतिमोर्चे काढण्याचा विचार करू नये असं आवाहनही त्यांनी केलं. उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा इथं मुस्लिम समाजाच्या विविध संघटनांनी आज तहसील कार्यालयावर मूक मोर्चा काढला. जमियत उलमा ए हिंद यासह इतर मुस्लिम संघटनांचे पदाधिकारी, मशिदींचे ट्रस्टी आणि मौलवी यांच्यासह मुस्लिम समाज मोठ्या संख्येनं मोर्चात सहभागी झाला होता. दहशतवाद्यांना कोणताही धर्म नसतो. धर्माच्या नावाखाली भारतीय सार्वभौमत्वाला आव्हान देण्याचे दहशतवाद्यांचे मनसुबे यशस्वी होऊ देणार नाही. दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानचा बिमोड करण्याची मागणी करणारं निवेदन यावेळी तहसीलदार नितीन गवळी यांना देण्यात आलं. शहीद जवानांना यावेळी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. जात प्रमाणपत्र मिळत नसल्याचा आरोप करत औरंगाबाद आदिवासी विकास विभागाच्या सह आयुक्तांच्या अंगावर शाई फेकणाऱ्या दोन युवकांना अटक करण्यात आली आहे. सिडको पोलिसांनी कारवाई करत नांदेडच्या दोन युवकांना अटक केली. जात प्रमाणपत्र मिळत नसल्याचा आरोप करत अपशब्द वापरत या युवकांनी शाई फेकल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. उरण परिसरात शस्त्रधारी संशयित दिसल्यानंतर हाती घेण्यात आलेल्या व्यापक शोध मोहिमेबद्दल गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी दिलेली ही माहिती.
जी माहिती पोलीस डिपार्टमेंटला मिळालेली होती त्याप्रमाणे काही स्टुडंट्सनी बुरखाधारी लोकांना, संशयित लोकांना बघितलेलं होतं आणि त्या या अनुषंगाने सगळी मशिनरी ॲक्टिव्हेट झालेली आहे. सगळ्या स्टेट आणि गव्हर्नमेंटच्या एजन्सीज त्या ठिकाणी आहे आणि कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे. लोकांचं माझं एवढंच आव्हान आहे की लोकांनी कुठल्या अफवांवर विश्वास ठेवू नका. आपलं रक्षण करण्यासाठी आमच्या एजन्सीज सक्षम आहेत आणि कुठल्याही ह्याची बातमी ती तथ्यता पास तपासल्याशिवाय ॲक्शन घेतली जात नसते, परंतु सध्या परिस्थिती लक्षात घेता सायमल्टेनियसली सगळ्या ॲक्शन चालू आहेत, कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे आणि लोकांनी अफवावर विश्वास ठेवू नये, शांतता ठेवावी आणि कुठल्याही जर इन्फॉर्मेशन लोकांना मिळाली, कुठल्याही संशयित हालचालीबद्दल मिळालं, एखाद्या अशा माणसाबद्दल मिळाली, तर त्यांनी ताबडतोब पोलीस डिपार्टमेंटशी संपर्क साधावा.
डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या कुटुंबियांनी अंधश्रद्धा निर्मूलन समिती या न्यासामध्ये आर्थिक घोटाळे केले आहेत, या प्रकरणी दाभोलकर कुटुंबियांची चौकशी करावी अशी मागणी सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक यांनी साताऱ्यात पत्रकार परिषदेत केली आहे. दाभोलकर कुटुंबियांनी आपल्या संस्थेचे आर्थिक ताळेबंदही नियोजित कालावधीत धर्मादाय आयुक्तांना सादर केले नाही असा आरोपही वर्तक यांनी यावेळी केला.
अकोला वाशिम जिल्ह्यातल्या विभागीय एस टी कामगार संघटनेचा मेळावा अकोल्यात घेण्यात आला. महामंडळातल्या कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी म्हणून जाहीर करून त्यांच्या वेतनाची जबाबदारी सरकारनं घ्यावी, सातव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर कामगार करार करून त्यासंदर्भात वाटाघाटी सुरू कराव्यात अशा मागण्या या मेळाव्यात करण्यात आल्या. एस टी महामंडळातले कर्मचारी आणि पदाधिकारी या मेळाव्याला उपस्थित होते. देशात महाराष्ट्रानं सर्वाधिक कृषी वीज जोडण्या दिल्या असून शेतकऱ्यांना आता बारा तास वीज पुरवठा करण्यात येत आहे, अशी माहिती महावितरणचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक संजीव कुमार यांनी दिली. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. वीज ग्राहकांना सर्वोत्तम सेवा मिळावी यासाठी महावितरणकडून मोबाईल ॲपसारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करण्यात येत आहे, असंही संजीव कुमार म्हणाले. राज्य सरकारनं विदर्भ, मराठवाडा, खानदेश या भागातल्या औद्योगिक ग्राहकांना वीज दरात सवलत दिली असून त्याचा चांगला परिणाम दिसून येत आहे, असंही ते म्हणाले. कायमस्वरूपी वीज खंडित केलेल्या ग्राहकांसाठी अभय योजना आणण्याचा विचार आहे, असंही संजीव कुमार यांनी सांगितलं. राज्यात महावितरणकडे पुरेशा प्रमाणात वीज उपलब्ध असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना वाढीव मोबदला देण्याबाबत वरिष्ठ दिवाणी न्यायालयानं आदेश दिल्यानंतर मोबदला द्यायला विलंब केल्यामुळे न्यायालयाच्या आदेशावरून बुलडाणा जिल्हाधिकाऱ्यांची खुर्ची आणि साहित्य जप्त करण्यात आलं. जिल्ह्यातला सर्वात मोठा प्रकल्प असलेला खडकपूर्णा धरणासाठी देऊळगाव तालुक्यातल्या मंडपगाव इथल्या शेतकऱ्यांच्या बागायती शेतजमिनी सरकारला अल्पदरात दोन हजार चार पाच मध्ये अधिग्रहित केल्या. मात्र मोबदला अत्यल्प असल्याचं सांगून वाढीव मोबदला बंकटराव देशमुख यांनी दिवाणी न्यायालयात दाद मागितली होती. त्यांचा दावा मंजूर करत वाढीव मोबदला देण्याचा निर्णय न्यायालयानं दिला. मात्र जिल्हाधिकारी आणि भूसंपादन अधिकाऱ्यांनी वाढीव मोबदला द्यायला विलंब केल्यानं न्यायालयाच्या आदेशावरून शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची खुर्ची आणि साहित्य जप्त केलं. रायगड जिल्ह्यातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठातल्या पदविका विभागातल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी बारा वर्ष उलटूनही विद्यापीठात सामावून न घेतल्याच्या निषेधार्थ साखळी उपोषण सुरू केलं आहे. कालपासून सुरू झालेल्या उपोषणात एक्केचाळीस कर्मचारी सहभागी झाले आहेत. या विभागातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नव्यानं स्थापन झालेल्या विद्यापीठात समाविष्ट करण्याबाबत दोन हजार चारमध्ये मंजुरी मिळूनही प्रशासनाच्या गलथानपणामुळे गेली बारा वर्ष या निर्णयाची अंमलबजावणी झाली नसल्याचा या कर्मचाऱ्यांचा आरोप आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना बढती आणि इतर फायद्यांपासून वंचित राहावं लागत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. गेल्या दोन ते तीन महिन्यापासून काम बंद आंदोलन सुरू करूनही विद्यापीठ प्रशासनानं दुर्लक्ष केल्यानं उपोषण सुरू केल्याचं आंदोलकांनी म्हटलं आहे. या संदर्भात आवश्यक कार्यवाही न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. या विभागातल्या कर्मचाऱ्यांना विद्यापीठात हस्तांतरित करावं या मागण्यांकडेही लक्ष वेधण्यात आलं आहे. जनलोकपाल आणि पाणलोट क्षेत्रातल्या कामांमुळे जगभरात पोहोचलेले ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे राळेगण सिद्धीत शेती करण्यात रमले आहेत.
अहमदनगर जिल्ह्यातल्या राळेगणसिद्धी गावात संत यादवबाबा शिक्षण प्रसारक मंडळाच्या जमिनीवर अण्णा हजारे सुमारे अडीच एकरावर शेतीचं उत्पादन घेत आहेत. या अडीच एकरात शेवगा पिकाची लागवड केली असून त्यात मिरचीचं आंतरपीक घेतलं आहे. पाण्याचं बाष्पीभवन होऊ नये म्हणून त्याला प्लास्टिकचं आच्छादन देखील घातलं आहे. या पिकांसाठी ठिबक सिंचन पद्धतीनं पाणी दिलं जात आहे. शेण, गोमूत्र, काळा गूळ, दही आणि इतर पदार्थांपासून बनवलेल्या जीवामृत खताचा यासाठी वापर करण्यात आला आहे.
शेतकऱ्यांनी हे पाहावं, आपल्या आपल्या शेतीवर असे प्रयोग करावे. आता जसा मिरचीचा प्लॉट आहे, शेवग्याचा प्लॉट आहे, तसा एक प्लॉट तुरीचा केलेला आहे. आता दुसरा प्लॉट आता आम्ही करतोय टोमॅटोचा. आणखी एक प्लॉट आम्ही करतोय शिमला मिरची. आणखी एक प्लॉट आहे दोडका, कारली, घोसाळी, वेलीच्या भाज्या. असे वेगवेगळे प्लॉट, फक्त नैसर्गिक शेती, केमिकल नाही. ते फक्त लोकांना दाखवण्यासाठी करतोय.
चांगलं उत्पादन झालं तर नफाही उत्तम मिळेल असा विश्वास शेतीचं काम पाहणाऱ्या संदीप पाठारे यांनी व्यक्त केला आहे.
हे सगळं जे काही तुम्हाला इथं हिरवं काही दिसतंय सगळं, हे फक्त दोन महिने आणि अठरा दिवसांचं सगळं डेव्हलपमेंट आहे. आणि यासाठी टोटल खर्च आतापर्यंत एक लाख सत्तर हजार रुपये खर्च हा ड्रीप खतं आणि प्लांटेशन याचा आपल्याला आलेला आहे. सरासरी एक दहा पंधरा लाखापर्यंत आपल्याला एक दीड लाख म्हणजे पावणे दोन लाखाच्या खर्चामध्ये एक पंधरा लाख रुपये तरी व्हायला पाहिजे शेवगा आणि मिरची सगळ्याची.
विशेष आर्थिक प्राप्ती होत नसल्यामुळे आणि त्यासोबत येणाऱ्या आपत्तींमुळे शेतकऱ्यांमध्ये वैफल्य निर्माण होतं. अशा शेतकऱ्यांसाठी हा प्रकल्प प्रेरणादायी ठरेल असा विश्वास अण्णा हजारे यांनी व्यक्त केला आहे.
रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक असलेल्या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त आज पंढरपूर शहरात रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय आणि यशवंत विद्यालयाच्या वतीनं या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येनं विद्यार्थी या रॅलीत सहभागी झाले होते. क्रिकेट. भारत आणि न्यूझीलंड दरम्यान आजपासून कानपूरच्या ग्रीन पार्क मैदानावर सुरू झालेल्या पहिल्या क्रिकेट कसोटीच्या पहिल्या दिवसअखेर भारतानं नऊ बाद दोनशे एक्क्याण्णव धावा केल्या आहेत. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना सलामीवीर के एल राहुलनं बत्तीस धावा केल्या. त्यानंतर पासष्ट धावा करणारा मुरली विजय आणि बासष्ट धावा करणारा चेतेश्वर पुजारा यांनी दुसऱ्या गड्यासाठी एकशे बारा धावांची भागीदारी केली. अजिंक्य रहाणे अठरा धावांवर बाद झाला. रोहित शर्मा पस्तीस धावांवर तर आर अश्विन चाळीस धावा करून तंबूत परतले.
मोहम्मद शामी आणि वृद्धिमान सहा भोपळाही फोडू शकले नाहीत. आज दिवस रवींद्र जडेजा अठरा धावांवर तर उमेश यादव आठ धावांवर नाबाद राहिले. आजची कसोटी भारताची पाचशेवी कसोटी आहे. हवामान. मुंबईत आज सकाळी जोरदार पाऊस झाला, मात्र त्यानंतर पावसाचा जोर ओसरला आहे. लातूरमध्ये रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. येत्या छत्तीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. याच काळात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकोणतीस, किमान तेवीस, नागपूर तेहतीस पंचवीस, पुणे एकोणतीस बावीस, औरंगाबाद एकतीस तेवीस, नाशिक एकोणतीस एकवीस, कोल्हापूर पंचवीस वीस, रत्नागिरी सव्वीस बावीस, सोलापूर एकोणतीस एकवीस आणि अमरावती कमाल तेहतीस तर किमान बावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रायगड जिल्ह्यात उरणनजीकच्या नौदल तळाजवळ पाच शस्त्रधारी व्यक्ती दिसल्याच्या माहितीनंतर परिसरात सतर्कतेचा इशारा. मुंबई, नवी मुंबई आणि कोकण किनारपट्टीवर नौदल तटरक्षक दलाच्या मदतीनं पोलिसांकडून व्यापक शोध मोहीम. पाकिस्तान हे दहशतवादी राष्ट्र, भारताचा संयुक्त राष्ट्रात घणाघात. जम्मू काश्मीरमध्ये बांदिपोरा जिल्ह्यात झालेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार, घुसखोरीचे दोन प्रयत्न लष्करानं फोल ठरवले. अॅट्रॉसिटी कायदा रद्द होणार नाही, आवश्यक वाटल्यास कायद्यात बदल करण्याचा विचार करणार रामदास आठवले. आणि कानपूर क्रिकेट कसोटीत पहिल्या दिवशी भारताच्या नऊ बाद दोनशे एक्क्याण्णव धावा, भारताचा पाचशेवा कसोटी सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. औषध विज्ञान क्षेत्रात आंतरराष्ट्रीय पातळीवर उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या जगभरातल्या आठ जणांना नुकताच अर्जेंटिना इथं झालेल्या शहात्तराव्या जागतिक औषध विज्ञान परिषदेत आंतरराष्ट्रीय औषध विज्ञान महासंघाचे मानद सदस्यत्व देऊन सन्मानित करण्यात आलं. यामध्ये मंजिरी घरत या एकमेव भारतीय आहेत. या निमित्तानं औषध विज्ञान क्षेत्रातल्या विविध बाबींचा परामर्श घेण्यासाठी मंजिरी घरत यांना आज साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. त्या पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.